नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 10 जानेवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अलीकडेच कोणत्या देशाने बॉर्डर गावस्कर ट्रॉफी जिंकलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ऑस्ट्रेलिया या देशाने या ठिकाणी 2024-25 जे काही या ठिकाणी बॉर्डर गावस्कर ट्रॉफी होती, 17व्या क्रमांकाचं संस्करण होतं, ते या ठिकाणी त्याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं पहिलं संस्करण कधी झालं तर 1996-97 मध्ये झालं, भारतामध्ये आयोजित करण्यात आलं आणि ते जिंकलं देखील भारताने. दुसरं संस्करण 1997-98 मध्ये झालं, भारतामध्ये झालं आणि ते देखील भारताने जिंकलं. लेटेस्ट सांगायचं म्हटलं तर 16वं संस्करण 2022-23 मध्ये भारतामध्ये झालं आणि ते देखील भारताने जिंकलं. आणि आत्ताचं 17वं संस्करण झालं 2024-25 मध्ये ऑस्ट्रेलियामध्ये आणि ते जिंकलं ऑस्ट्रेलियाने. सर्वाधिक यशस्वी संघ असं विचारलं तर तो आहे भारत. 10 आत्तापर्यंत या ठिकाणी बॉर्डर गावस्कर ट्रॉफी आपल्या भारतीय संघाने जिंकलेले आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? केंद्राने कोणत्या राज्यामध्ये देशातील पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर सुरू केलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सिक्कीम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, उद्देश काय आहे? सेंद्रिय मत्स्यपालन आणि या ठिकाणी त्याच्या विकासासाठी हे देशातील पहिलं सेंद्रिय फिश क्लस्टर या ठिकाणी सुरू करण्यात आलं आहे सिक्कीम या राज्याच्या अंतर्गत. मला कमेंट करून सांगा या ठिकाणी भारतातील असं पहिलं राज्य कोणतं आहे ज्या ठिकाणी 100% सेंद्रिय शेती केली जाते, 100% ऑर्गॅनिक फार्मिंग केली जाते, असं पहिलं राज्य कोणतं आहे? एवढं याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल. तर लगेच नवनवीन या ठिकाणी प्रथम ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. स्लाइड महत्वाची आहे, स्टार मार्क करून ठेवा, बघत बसू नका, वही आणि पेन घेऊन बसा. लिहून घ्या. नीती आयोगाचा महिला उद्योजकता प्लॅटफॉर्म चॅप्टर मिळवणारे पहिलं राज्य ठरलं आहे तेलंगणा. भारतातील पहिले लेखकांचे गाव ठरलं आहे ठाणो गाव उत्तराखंड. भारतातील पहिली मोफत एअर ॲम्ब्युलन्स सेवा सुरू झाली एम्स ऋषिकेश या ठिकाणी. भारतातील पहिले नाईट सफारी पार्क सुरू करण्यात आलं उत्तर प्रदेशमध्ये.
गर्भाच्या मेंदूच्या 3D प्रतिमा प्रकाशित करणारी पहिली संशोधन संस्था या ठिकाणी आहे IIT Madras. एकात्मिक कचरा व्यवस्थापनासाठी भारतातील पहिले शहर सह शिक्षण केंद्र सुरू करण्यात आलं गोरखपूरमध्ये. भारतातील पहिली मधुमेह बायोबँक सुरू करण्यात आली चेन्नईमध्ये. पहिल्या भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन ग्वाल्हेर MP या ठिकाणी. पहिले जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन NH 44 Nagpur या ठिकाणी. पहिले शून्य कचरा विमानतळ या ठिकाणी इंदोरमध्ये आणि देशातील पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर सुरू करण्यात आलं सिक्कीम या राज्याच्या अंतर्गत. पाहूया पुढचा प्रश्न. पुण्यातील कोणत्या स्टार्टअपने आयुर्वेद अभ्यासकांसाठी AI आधारित पल्स डायग्नोस्टिक टूल नाडी तरंगिणी विकसित केलेला आहे, डेव्हलप केलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अत्रेय इनोव्हेशन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अत्रेय इनोव्हेशन असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, कसं लक्षात ठेवायचं, हे काय आहे? AIच्या आधारित असलेलं पल्स डायग्नोस्टिक टूल आहे, बरोबर, AIच्या आधारित. मग अत्रेय इनोव्हेशन याचा सुद्धा शॉर्ट फॉर्म काय होतो? AI होतो, बरोबर. या ठिकाणी मुळात AIचा या ठिकाणी फुल फॉर्म काय आहे? Artificial intelligence. परंतु या ठिकाणी प्रश्नाच्या उत्तराच्या ट्रिकसाठी AI म्हणजे अत्रेय इनोव्हेशन असं देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी AI आधारित असलेल्या पल्स डायग्नोस्टिक टूलबद्दल. तर बाकीच्या AI संदर्भात ज्या काही लेटेस्ट न्यूज आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, AI and national security book हे पुस्तक लिहिलं आहे विजय खरे आणि अमित सिन्हा यांनी. नरेंद्र मोदी यांचं भाषण तमिळ भाषेमध्ये या ठिकाणी ट्रान्सलेट करण्यात आलं होतं, त्या AIचं नाव आहे भाषिनी AI. ओलाचे भारतातील पहिले AI model आहे कृत्रिम. पहिली AI city Lucknow बनणार आहे. AI आणि रोबोटिक्स पार्क या ठिकाणी आर्ट पार्क नावाने विकसित करण्यात आलं बेंगलोरमध्ये. रिलायन्सच्या AI चॅटबॉटचे नाव आहे Hanuman. Generative AI platform Topaz हे लॉन्च करण्यात आलं इन्फोसिसच्याद्वारे. रशियाच्या AI चॅटबॉटचं नाव आहे गिगाचॅट. गुगलच्या AI चॅटबॉटचं नाव आहे बार्ड. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स ग्लोबल फोरम भरवण्यात आलं होतं सेओल या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न. एक पुस्तक आहे, त्या पुस्तकाचं नाव लिहून घ्या, How India Scaled Empty G20, the Inside Story of the G20 Presidency नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अमिताभ कांत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काही व्यक्ती आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. जसं की अमिताभ कांत हे भारताचे G20 Sherpa होते. त्यांनी National Institute of Transforming India म्हणजेच नीती आयोगाचे CEO म्हणून देखील कामकाज पाहिलं आहे.
भारताने इतिहासात प्रथमच G20 लीडर्सचं समिट 2023चं आयोजन केलं होतं सप्टेंबर 2023मध्ये. आणि जी काही भारताची G20 presidency होती, अध्यक्षपद होतं 2023चं, त्यावेळेसचं थीम काय होती तर लिहून घ्या, वसुधैव कुटुंबकम. म्हणजेच या ठिकाणी दुसऱ्या लँग्वेजमध्ये म्हणता येईल one earth one family one future, अशा प्रकारची थीम होती 2023च्या G20च्या समिटच्या अध्यक्षपदाबद्दल भारताचं. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर बाकीचे जे काही नवनवीन पुस्तकं प्रकाशित झाले त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 75 Great Revolutionaries of India हे पुस्तक लिहिले आहे भीम सिंग यांनी. त्यानंतर The Scientist Entrepreneur Empowering Millions of Women हे पुस्तक लिहिले आहे कल्पना शंकर यांनी. A Journey from Black Gold to White Gold हे पुस्तक लिहिले आहे कुलदीप गुप्ता यांनी. कोचिन फेम अँड फेबल्स हे पुस्तक लिहिलं आहे M.K. Das यांनी. WAR war हे पुस्तक लिहिलं आहे बॉब वुडवर्ड यांनी. Mountain Mammals of the World हे पुस्तक लिहिलं आहे M.K. Ranjit Singh यांनी. माय बिलव्ड लाईफ हे पुस्तक लिहिलं आहे अमिताभ कुमार यांनी. Dalai Lama's Secret to Happiness हे पुस्तक लिहिलं आहे डॉक्टर दिनेश शाहरा यांनी. Chowk on Food Economics and Society Abhijit Banerjee यांनी लिहिलं आहे. धर्मानॉमिक्स हे पुस्तक लिहिले आहे श्रीराम बालसुब्रमण्यम. आणि How India Scaled G20 The Inside Story of the G20 Presidency हे पुस्तक लिहिलं आहे या ठिकाणी अमिताभ कांत यांनी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. रॅपिडली एजिंग सोसायटीच्या तयारीमध्ये भारत 143 देशांपैकी कितव्या क्रमांकावरती आहे? तर पर्याय क्रमांक ए 1 2 3, म्हणजेच काय 123व्या क्रमांकावरती आहे. हा जो काही अहवाल आहे, हा जो काही स्टडी आहे त्याच्यामध्ये 5 प्रमुख क्षेत्रांचे परीक्षण करण्यात गेले. त्याच्यामध्ये कल्याण, उत्पादकता, प्रतिबद्धता, समानता, एकसंधता आणि सुरक्षा अशा प्रकारे 5 या ठिकाणी पिलर्सवरती हे आधारित होतं. याच रँकिंगमध्ये पहिल्या स्थानावरती आहे स्वित्झर्लंड, त्यानंतर दुसऱ्या स्थानावरती आहे नॉर्वे आणि तिसऱ्या स्थानावरती आहे डेन्मार्क. बरोबर, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आणि याच रँकिंगमध्ये आपला प्यारा भारत देश या ठिकाणी 123व्या क्रमांकावरती आहे. पुढचा प्रश्न, ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाचे नवीन चेअरमॅन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी बहादूर सिंग सागू असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? बहादूर सिंग सागू असं त्यांचं नाव आहे. ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाचे AFIचे नवीन चेअरमॅन म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. एसोचॅमचे नवीन सरचिटणीस बनले आहेत मनीष सिंगल. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष बनले आहेत Frank Lesius. ICMR National Institute of न्यूट्रिशनचे प्रमुख बनले आहेत भारती कुलकर्णी. CRPFच्या नवीन महासंचालकपदी नियुक्त झालेत वितुल कुमार. UIDAIचे नवीन CEO बनलेत भुवनेश कुमार. नागरी विमान वाहतूक महासंचालक कार्यालयाचे प्रमुख बनलेत फैज अहमद किडवाई.
इस्रोचे नवीन अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे सचिव बनले आहेत व्ही नारायणन आणि ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत बहादूर सिंग सागू असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, जॉन ड्रामनी महामा यांनी कोणत्या देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून ओथ घेतलेली आहे, शपथ घेतलेली आहे? पर्याय क्रमांक सी घाना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर घाना देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून या ठिकाणी जॉन ड्रामनी महामा यांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. घाना ज्या देशाची राजधानी अक्रा आहे, चलन आहे केडी आणि गिनीच्या आखाताच्या किनाऱ्यावर बसलेले हे काय आहे, देश आहे. पुढचा प्रश्न, वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद CSIR यांनी टिंबटिंब हे औषध स्वदेशी तयार करण्यासाठी तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पॅरासिटामॉल, बरोबर. तर या ठिकाणी तुम्ही न्यूज पाहू शकता, CSIR develops indigenous technology to produce paracetamol tablet, बरोबर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, कोणत्या बँकेने हर घर लखपती योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए या ठिकाणी SBI बँकेने हर घर लखपती योजना सुरू केलेली आहे. ही एक प्री फिक्स्ड रिकरिंग डिपॉझिट योजना आहे. यामुळे ग्राहकांना 1 लाख रुपये किंवा त्याच्या पटीमध्ये जमा करण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या राज्यामध्ये 2 लाख कोटींहून अधिक किमतीच्या प्रकल्पाचे उद्घाटन आणि पायाभरणी केलेली आहे? पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. विशाखापट्टणमजवळ पुदिमडाका येथे NTPC green energy लिमिटेडच्या ग्रीन हायड्रोजन हब प्रकल्पाची पायाभरणी केली. राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन अंतर्गत हे पहिले ग्रीन हायड्रोजन हब असणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी प्रश्न फिरून देखील विचारला जाऊ शकतो. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, विशाखापट्टणम या ठिकाणी जे काही दक्षिण तटीय रेल्वे मुख्यालय आहे त्याचे देखील या ठिकाणी पायाभरणी केलेली आहे, बरोबर. तर पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश या राज्याच्या अंतर्गत 2 लाख कोटींपेक्षा अधिक किमतीच्या प्रकल्पाचे इनॉग्रेशन आणि फाउंडेशन या ठिकाणी केलेलं आहे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1953 झाली, मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक पॉईंट लिहून घ्या, सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे ते देखील आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक हिंदी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पर्याय क्रमांक सी 10 जानेवारीला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जागतिक हिंदी दिवस म्हणून आपण साजरा करतो. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जानेवारी DRDO स्थापना दिवस, 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह. 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. 15 जानेवारी भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिवस. 2025 मध्ये आपण 76वा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो 26 जानेवारीला आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. देशांतर्गत संबंध वाढवण्यासाठी कोणता देश भारतीय आण्विक संस्थांवरील जे काही निर्बंध आहेत तो या ठिकाणी हटवणार आहे? पर्याय क्रमांक बी अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. या निर्बंधांमुळे प्रमुख भारतीय आण्विक संस्था आणि अमेरिकन कंपन्यांमधील सहकार्य रोखले गेले होते. 2005च्या नागरी आण्विक कराराची अंमलबजावणी करण्याच्या दिशेने हे एक मोठे पाऊल आहे. 2008मध्ये भारत अमेरिका नागरी आण्विक करारावर स्वाक्षरी करण्यात आली होती, परंतु नियामक अडथळ्यांमुळे भारताला US अणुभट्ट्या पुरवण्याची योजना अजून देखील या ठिकाणी लागू झालेली नव्हती. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. नितीन गडकरी यांनी जाहीर केलेल्या कॅशलेस उपचार योजनेअंतर्गत 7 दिवसापर्यंत किंवा मॅक्झिमम टिंबटिंब रुपयापर्यंतचा या ठिकाणी वैद्यकीय खर्च कव्हर केला जाणार आहे. 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अप टू 1.5 लाख, बरोबर. तर या ठिकाणी 1.5 लाखापर्यंत जो काही वैद्यकीय खर्च आहे, मेडिकल जो काही एक्सपेंडिचर आहे किंवा 7 दिवसापर्यंत जो काही खर्च आहे, दोघांपैकी जे काही मॅक्झिमम असेल तो या ठिकाणी कव्हर करण्याचा या ठिकाणी ग्वाही देण्यात आली आहे कॅशलेस उपचार योजनेच्या अंतर्गत, ज्याचं या ठिकाणी जे काही सादरीकरण आहे, लॉन्च आहे, ते नितीन गडकरी यांनी केलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, इस्रोचे नवीन अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे नवीन सचिव म्हणून कोणाची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे? मनीष सिंगल, व्ही नारायणन, वितुल कुमार की एस सोमनाथ? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.